प्रदेश अध्यक्ष, भारतीय स्वाभिमानी संघ, महाराष्ट्र राज्य. मित्रांनो, येत्या 7 सप्टेंबरला भारतीय कर्मचारी संघ व भारतीय स्वाभिमानी संघाच्या वतीनं सांगली या ठिकाणी विष्णुदास भावे नाट्यगृह आहे, त्या ठिकाणी दोन्ही संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याचं संयुक्त राज्य अधिवेशन आम्ही त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. या राज्य अधिवेशनामध्ये न्यू वर्ल्ड ऑर्डर असेल, रुपयाचं असेल किंवा आता जो नवीन कायदा महाराष्ट्र शासनाने बनवलेला आहे ते कायदे असतील किंवा मग ब्लास्टच्या संदर्भातले कायदे असतील, एज्युकेशनच्या संदर्भातले असतील, रोजगाराच्या संदर्भातले असतील, अन्य काही विषयावर आम्ही चर्चा करणार आहे. आणि महाराष्ट्रामधले नव्हे तर देशामधले मोठमोठे वक्ता, ज्यांचं रिसर्च आहे, ज्यांचा अभ्यास आहे, ते लोक त्या ठिकाणी येत आहेत. मोठमोठे विद्वान लोक त्या ठिकाणी येतात आणि या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रामधल्या 36 जिल्ह्यांमधून प्रतिनिधी स्वरूपामधून हजारो लोक त्या ठिकाणी येत आहेत आणि त्या अधिवेशनाला मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही सफल करत आहोत. धन्यवाद.
मुख्य अतिथी म्हणून कोण कोण येणार आहे?
या अधिवेशनाचे जे उद्घाटक आहेत ते माननीय कोरणेश्वर स्वामी आप्पा आहेत, जे लिंगायत धर्मगुरू आहेत आणि फुलेशाहू आंबेडकर विचारधारेवर त्यांचा पगडा आहे, चांगला अभ्यास आहे, ते उद्घाटक आहेत. त्याचबरोबर या अधिवेशनाचे जे अध्यक्ष आहेत ते माननीय DR ओळ साहेब, जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत भारतीय कर्मचारी संघाचे, ते आहेत. आणि विशेष अतिथी म्हणून ॲडव्होकेट महमूद प्राचा साहेब, जे सुप्रीम कोर्टाचे लॉयर आहेत, ते सुद्धा त्या ठिकाणी येत आहेत. माननीय JK Pawar साहेब आहेत, जे शाहू महाराजांवर त्यांचं रिसर्च आहे, अभ्यास आहे, त्यांनी पुस्तकं लिहिलेले आहेत. हे अन्य महाराष्ट्रामधले काही पॉलिटिक्स लीडर पण आहेत आणि सामाजिक कार्यकर्ता पण आहेत, ते पण येत आहेत.
किती दिनचं संमेलन आहे?
हे अधिवेशन एकाच दिवसाचं आहे. पहिल्यांदा उद्घाटन सत्र आहे आणि दुसरं जे सत्र आहे ते प्रतिनिधी सत्र आहे. दोन सत्रामध्ये राहणार आहे. सकाळी 10:30 वाजल्यापासून सायंकाळी 7 वाजेपर्यंत हे अधिवेशन राहणार आहे.
आणि या राज्य अधिवेशनमध्ये किती संख्यामध्ये लोक उपस्थित राहणार आहे?
या अधिवेशनामध्ये जवळपास 1000 ते 1500 लोक राहणार आहेत.
मी अभिजित भगत, राष्ट्रीय महासचिव, भारतीय कर्मचारी संघ. भारतीय कर्मचारी संघ आणि भारतीय स्वाभिमानी संघाचं पहिलं महाराष्ट्र आणि कर्नाटकचं संयुक्त राज्य अधिवेशन आपण घेतो आहे सांगली. आणि SC, ST, OBC, मायनॉरिटीमधले जे काही लोक आहेत, समाज आहे, त्या समाजाला जागृत करण्याच्या संदर्भामध्ये, कारण आजही आपण पाहतो की स्वातंत्र्याच्या जवळपास आज 79 वर्ष झाले, 78 वर्ष झाले, परंतु पाहिजे त्या प्रमाणामध्ये आपल्याला हक्क अधिकार मिळाले असं म्हणता येणार नाही, किंवा हक्क अधिकार जे मिळवले होते महापुरुषांनी संविधानाच्या माध्यमातून ते साबूत आहे असंही म्हणता येणार नाही. दिवसेंदिवस परिस्थिती बदलत आहे, शैक्षणिक आर्थिक नुकसान होत आहे, रोजगाराच्या संधीचा प्रॉब्लेम आहे, किंवा ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत ह्या संदर्भामध्ये लोकांच्या जिव्हाळ्याचे जे प्रश्न आहे आपण या अधिवेशनाच्या निमित्तानं चर्चेला घेत आहोत आणि जागृत लोकांना करणे हा उद्देश आहे. जागृत करून संघटित करणे, कारण जागृत माणूसच मिळालेल्या माहितीचं वर्गीकरण करू शकतो, विश्लेषण करू शकतो, निष्कर्ष काढू शकतो, निर्णय घेऊ शकतो आणि निर्णय घेतला तरच लोक लिडरशिप तयार होऊ शकते. समाजामध्ये आज ज्या पद्धतीचं आपण पाहतो आहे की समाजाची समस्या मांडणारे सुद्धा लोक मोठ्या प्रमाणात नाही आहे. मग समाजामध्ये जर जागृत जर कॅडर तयार झालेत, लोकांमध्ये प्रचार करू शकले तर आपण या देशामध्ये नक्कीच समाजाला न्याय मिळवून देण्याच्या बाबतीत सक्षम होऊ शकतो, अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि त्यासाठी जे वेगवेगळे कार्यक्रम असते त्यातला राज्य अधिवेशन हा एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे. या राज्य अधिवेशनाच्या निमित्तानं आम्ही मोठ्या प्रमाणात समाजात गेलो, समाजामध्ये मिटिंग्स घेतल्या, लोकांना विषय समजून सांगण्याचा प्रयत्न केला आणि हे राज्य अधिवेशन जेव्हा होईल तेव्हा नक्कीच याचा परिणामसुद्धा समाजावर चांगला होईल, येणाऱ्या काळामध्ये सुद्धा याचा फायदा होईल.
मुख्य तुमचे काय मुख्य याचे काय प्रस्ताव आहे जे पास करणार तुम्ही अधिवेशनमध्ये?
अधिवेशनमध्ये आम्ही आमची कार्यप्रणालीच्या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा करणार आहोत की आम्ही हे जे समाजासाठी काम करायचं असेल तर कसं काम केलं पाहिजे, कोणत्या पद्धतीने काम केलं पाहिजे. जसं मी तुम्हाला सांगितलं आहे की आमची एक स्पष्ट भूमिका आम्ही घोषित केलेली आहे की समाजामध्ये वेगवेगळे पक्ष आहेत, वेगवेगळ्या संघटना आहेत, त्या सर्वांना सोबत घेऊन जे काही मुद्दे आहेत त्या मुद्द्याच्या संदर्भामध्ये एक ताकद बनवून जर का आपण काम केलं तर नक्कीच त्या समस्याला आम्ही सोडवण्यामध्ये सक्षम होऊ शकतो. हा एक मेसेज या राज्य अधिवेशनाच्या दृष्टीनं आम्हाला महत्त्वाचा द्यायचा आहे. चालेल.